नगमे हैं, शिकवे हैं, किस्से हैं, बातें हैं। नगमे हैं, शिकवे हैं, किस्से हैं, बातें हैं। बातें भूल जाती हैं, यादें याद आती हैं। बातें भूल जाती हैं, यादें याद आती हैं। ये यादें किसी दिलो जानम के चले जाने के बाद आती हैं। यादें यादें यादें।
काळातले क्षण तर हसून असतात स्वच्छ करायचे हृदयावरचे सारे वळ. निरोपाच्या वेळी जराही व्हायचं नसतं निराश, मनापासून द्यायचं असता शुभेच्छांचा प्रकाश. निरोपाच्या वेळी फक्त एवढंच नसतं करायचं, समोरच्याच्या डोळ्यातलं पाणी आपल्या डोळ्यात घ्यायचं.
करून करून चुकीचा विचार करत असाल, करून करून चुकीचा विचार करत असाल, तो विचार करणे सोडून द्यावे. करून करून चुकीचा विचार करत असाल तर तो विचार करणे सोडून द्यावे.
ये जीवन दिल जाने
जर झेप असेल आकाशे.
त्याला निरोप देणे हा केवळ शिष्टाचार नाही, तर तो आपल्या भारतीय संस्कृतीचा भाग आहे, आपल्या संस्कृतीचा आविष्कार आहे.
दरिया का है पानी, पानी तो
निरोप द्यावा निरोप घ्यावा, निरोप द्यावा निरोप घ्यावा, परी न क्लेश मनी न ठेवावा, परी न क्लेश मनी.
बह जाए, बाकी क्या रह जाए। यादें यादें यादें। नगमे हैं, शिकवे हैं, किस्से हैं, बातें हैं।
करीत आहात व तुम्ही या शिक्षणाचा प्रवास पूर्ण केलेला आहे, याचा आनंद तुम्हाला नक्कीच आहे.
बातें भूल जाती यादें याद आती हैं।
पण शाळा, मित्र हे प्रेमळ शिक्षक यांचा निरोप घेणे.
ये यादें किसी दिल जानम के चले जाने के बाद आती हैं। यादें यादें यादें।
हे सांगावंसं वाटतं की तुमची आत्ताची अवस्था जी आहे ती कोलंबसची अवस्था आहे. कोलंबस माहिती आहे तुम्हाला इतिहास मधला?
दुनिया में यूं आना, दुनिया से यूं जाना, आओ तो ले आना, चाहो तो दे जाना यादें।
आणि असं मानलं जातं की आपल्या इतिहासात सगळ्यात मोठा बदल जो झाला तो ह्या कोलंबसमुळे झाला. तो कसा काय? तर बघा, हा कोलंबस जो आहे तो कोलंबस हा पोर्तुगीज खलाशी होता. आपल्या राजाकडे गेला. आपण शिवाजी महाराजांचा इतिहास वाचलेला आहे. ज्या वेळेला पुरंदरचा तह झाला
यादें,
त्यावेळी शिवाजी महाराजांना दिसत होतं की आपण ही लढाई जिंकू शकत नाही, आपले सैनिक खूप मरायला लागलेले आहेत. त्यामुळे त्यांनी औरंगजेबाशी, तो त्यांचा सरदार होता दिलेर खान आणि मिर्झा राजे जयसिंग याच्याशी तह केला.
बातें भूल जाती है, यादें याद आती हैं, ये यादें इसी दिल जानम के चले जाने के बाद आती हैं।
त्या तहामध्ये 4 कलमं होती. महाराजांनी त्यांच्याकडचे 23 किल्ले द्यायचे औरंगजेबाला, 4 लाख होनांचा मुलूक द्यायचा. आणि त्याच्यापेक्षाही भयंकर जे तिसरं कलम होतं की शिवाजी महाराजांनी आणि त्यांचा पुत्र जो होता युवराज संभाजीराजे त्यांनी औरंगजेबाच्या भेटीला आग्र्याला जायचं.
यादें, यादें।